श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ परिवर्तन घेऊन आलेला दिवस आहे. आज आणि उद्या तुमच्या आर्थिक परिस्थितीत असे परिवर्तन तुम्ही पाहणार आहात, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्वोत्तम दिवस तुम्ही अनुभवणार आहात. कर्ज, गरिबी, त्रास आणि दुःख यांचा नायनाट करणारा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या मनातील भीती, भय आणि काळजी दूर होईल. जर तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ होऊ इच्छिता तर आताच "होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहे" असे टाईप करायला विसरू नका. अद्भुत दैवी शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येक ठिकाणी स्वतःचा विजय प्राप्त कराल. कधीकधी तुम्हाला भय वाटेल, कधीकधी तुम्हाला काहीतरी काळजी वाटेल, पण त्या सर्व काही गोष्टी क्षणिक असतील आणि त्या तुमच्यापासून दूर केल्या जातील. जिथे जिथे देवाचे स्मरण, देवाचे नामस्मरण केल्या जाते, तिथे तिथे पवित्र ऊर्जा वास करू लागते आणि मग मनात पवित्र विचार येऊ लागतात. त्याचप्रमाणे दैवी आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. काळजी करू नका. काही गोष्टी काही दिवसातच संपुष्टात येणार आहेत. काही गोष्टी तुमच्यासाठी अद्भुत घडणार आहेत. जेव्हा दैवी शक्ती तुम्हाला साथ देते आणि तुमच्या जीवनात आनंद पसरवते, तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी खूप मोठे आशीर्वाद येऊ लागतात, अडचणी दूर होऊ लागतात आणि तुम्ही देवाकडे ते सर्व काही मागता ते मिळू लागते. देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुमची काळजी घेतो आणि तुम्हाला उंचावतो. जर तुम्ही त्या सर्व काही गोष्टींच्या पलीकडे जाऊ इच्छिता तर आनंद मिळणार आहे. ते सर्व काही घडणार आहे जे तुम्हाला हवे आहे. काही लोक तुमचा विरोध करतात आणि तुमच्या कार्यात विघ्न उत्पन्न करू पाहत आहेत, पण ते सर्व काही काही क्षणात थांबणार आहे. काळजी करू नका, कारण देव तुमची काळजी घेत आहे.
देवाला तुमचे सर्व काही चिंता, त्रास सोपवून द्या आणि निश्चिंत व्हा. दैवी कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर होणार आहे. तुमच्या मुलाबाळांना आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला देवाने आशीर्वादाने परिपूर्ण केले आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागता तेव्हा संपूर्ण इच्छा ठेवा की ते तुम्हाला मिळेल आणि नक्की मिळेल. ज्या क्षणात तुम्ही आनंदी असाल आणि तुमच्या जवळून कोणी तो आनंद हिरावून घेऊ पाहत असेल तर देव तिथे तुमची काळजी घेतो. देव तुम्हाला सुरक्षित करतो आणि तुमच्यापासून जे कोणी ते काही हिरावून घेऊ इच्छितात त्यांना तुमच्यापासून वेगळे करतो. तेव्हाच लक्षात घ्या की देव तुमची काळजी घेत आहे. तुम्ही सर्वस्वी देवावर विश्वास ठेवू शकता, कारण देवच तुमचा करता धरता आहे. देवावर विश्वास असल्यास, होय देवा, माझा तुझ्यावर संपूर्ण विश्वास आहे, मी संपूर्णपणे तुझ्या भक्तीत समर्पित आहे, असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुम्ही भक्तीत अंतर देत नाही, नामस्मरण मनापासून करत असता, तेव्हा ते देवापर्यंत पोहोचते. देव तुम्हाला आनंदाने भरण्यासाठी, पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देऊ इच्छिते आणि तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी चमत्कारिक गोष्टी घडू लागतात. त्या तुम्ही अंतर्मनातून स्वीकार केल्या पाहिजेत. आनंद येणार आहे आणि तो तुम्ही स्वीकार करावा अशी देवाची इच्छा आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे जाता आणि देवाला ते सर्व काही मागता तेव्हा देवही तुम्हाला ते सर्व काही देतो, तुमच्या अंतःकरणाला प्रसन्न करतो. म्हणून अंतःकरणाला प्रसन्न करणारे नामस्मरण करत राहा, देवाचे चिंतन करत राहा. कधीकधी जो काही अभिषेक करत असताना तुम्ही नामस्मरण करता तेव्हा ते देवापर्यंत जाऊन पोहोचते. तेव्हा तुम्ही जे काही चांगले कर्म करत आहात ते सोडू नका आणि ते निरंतर जिथपर्यंत होता येईल तिथपर्यंत करत राहा, कारण त्यामुळे तुमचे मन पवित्र होते, शुद्ध होते आणि अंतःकरणातून तुमच्या जे काही इच्छा निर्माण होतात त्या सर्व काही देव ऐकतो आणि देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. काळजी, संकटे आणि त्रास, विपदा यातून सुटका होण्यासाठी जो कोणी देवाची प्रार्थना करतो तेव्हा देव ती ऐकतो आणि योग्य वेळेवर आशीर्वादासह चमत्कार तुमच्या मार्गात देतो. मग ते स्वीकार करावे आणि आनंदी असावे, मनाने समाधानी असावे. तुमच्याजवळ आज जे काही आहे जे काही आनंदाचे क्षण आहेत, जे काही कुटुंबाचे प्रेम आहे, तुमच्या काही गोष्टी ज्या तुम्ही इतरांना कळू देत नाही त्या देखील ईश्वराला, परमेश्वराला, भगवंताला कळतात. तुमच्या मनातील सुप्त इच्छा देखील भगवंताला कळतात. म्हणून भगवंताला सांगा, तुमचा कुणीही इथे खरा मित्र नसेल, कुणीही तुमचं खरं नातं नसेल आणि कुणीही तुमच्या बाजूने नसेल, तरी देखील ईश्वर, भगवंत, परमेश्वर तुमच्या सोबत आहे. कोणी तुम्हाला कितीही खोटे ठरवण्याचा प्रयत्न करो, कोणी कितीही तुम्हाला लुबाडण्याचा प्रयत्न करो आणि कुणी कितीही तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करो, पण तुमचा भगवंत निरंतर तुमच्या हृदयात स्थित राहून तुमची मदत सदैव करतो. तुमच्या चांगल्या निर्णयांमध्ये तुम्हाला सहाय्य करतो, तुम्हाला पुढे नेतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला तुमच्या कर्जापासून मुक्त करण्याचे मार्ग देखील तुमचा भगवंतच तुमच्यापर्यंत देतो. मग तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण देवाव्यतिरिक्त तुमच्या इच्छा, अपेक्षा कुणीही मानव पूर्ण करू शकत नाही, कारण ते सर्व काही आशीर्वाद देवाकडून येतात. मग देवावर संपूर्ण श्रद्धा ठेवा, भक्तीने परमेश्वराला हाका मारा आणि परमेश्वर नक्की आपले ऐकतो हे ध्यानी धरा, मनी धरा आणि देवाचे नामस्मरण करा. पूर्ण शक्तीने देवाला समर्पित व्हा, आठवण करा, कारण देव सर्वत्र आहे, तो सर्वत्र पाहतो. जो कोणी तुमच्यासोबत चुकीचे वागत आहे, तुमच्यावर दोषारोपण करत आहे, त्यालासुद्धा भगवंत पाहत आहे. तेव्हा देवाला सहस्त्र नयन आहेत आणि तो सहस्त्र नयनाने ते सर्व काही पाहत आहे. तेव्हा काळजी करू नका, तुमच्यासोबत अन्याय होणार नाही. तुमच्यासोबत निश्चित वेळेवर, योग्य वेळेवर तो न्याय होईल. फक्त तुम्ही आपले कर्म करत पुढे जा, चालत राहा, कारण निसर्गाचा नियम आहे, जो जे काही देतो ते त्याला परत मिळणार आहे. तुम्ही जर चांगलेच देत असाल तर नक्कीच ते सर्व काही चांगलेच येत राहील. म्हणून देत राहणे हा स्वभाव ठेवा आणि जे कोणी तुमच्याकडून सर्वत्र काढून घेऊ इच्छितात किंवा तुम्हाला एकटे पाडू इच्छितात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण ते सर्व काही देव पाहत आहे आणि तुम्ही निश्चिंत मनाने पुढे जाल तर देव तुम्हाला देतच राहील आणि तुमचे सर्व काही संगोपन आशीर्वाद देव करत आहे. काळजी करू नका, तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. देवाचे श्री स्वामी समर्थ नाम जप करत राहा, त्या नामात दंग व्हा, कारण परमेश्वर एक रूप आहे, तो प्रत्येकाच्या आत्म्यात स्थित आहे. नकारात्मक गोष्टींपासून, नकारात्मक विचारांपासून आणि नकारात्मक लोकांपासून देव तुमचे संरक्षण करतो. तेव्हा देवाकडे पहा, देवाकडे या, देवाचे नामस्मरण करत राहा. सर्व काही चिंता संपतील. एक दिवस आनंदाचा असेल, तो लवकरच येईल, यावर विश्वास ठेवा. सुख संपन्नता वाढी लागेल. रोज एक एक दिवस जात आहे, त्यात तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करा. पवित्रता वाढेल, मनातली हुरहुर संपून जाईल आणि मन एकाग्र होईल. परमेश्वराचे चिंतन ध्यान केल्याने काहीही कमी वाटत नाही. मनाला समाधान आणि आनंद प्राप्त होतो. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai.